सर्वांना नमस्कार. आज आहेत माझ्यासोबत हे बुद्धिबळ स्पर्धा खेळणारे स्पर्धक आणि यांच्यासाठी ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे भव्य बुद्धिबळ स्पर्धा. अभ्यासापासून थोडंसं दूर जाण्यासाठी, तणाव मुक्त करण्यासाठी या विद्यार्थ्यांना हा गेम या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. आता हा बुद्धिबळाचा पट ठरवणार आहे की यांच्यामध्ये विजेता कोण असणार आहे. सोबत राहा माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमची ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. आज आपण एका वेगळ्या व्हिडिओला या ठिकाणी अनुभवणार आहात, कारण आज या ठिकाणी या छोट्याशा चिमुकल्यांच्या भव्य बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. स्पर्धक म्हणून माहेश्वरी हाय आणि त्याचबरोबर सोबत प्राची या ठिकाणी उपस्थित आहे. ब्लॅक चेअरवरती प्राची आहे, व्हाईट चेअरवरती माहेश्वरी आहे आणि यांच्या समोर दिसतोय तो हा chess बोर्ड. आणि मग आता थोड्याच वेळामध्ये स्पर्धेला सुरुवात होणार आहे आणि आरवा हे सगळं मॅनेजमेंट करते आहे. हॅलो आरवा. ओके, या सर्व चिमुकल्यांच्या आनंदामध्ये आपण सगळेजण आज सहभागी होणार आहात आणि ही मेजवानी आपल्याला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर घेऊया आनंद या chessचा. नेमकं काय करतायत आणि कोण जिंकत हे शेवटी आपल्याला कळणारच आहे. माझ्या सोबत राहा या व्हिडिओमध्ये. शेवटी आपल्याला मी सांगणार आहे की या स्पर्धेचा नक्की विजेता कोण ठरलेला आहे. पहिली चाल माहेश्वरी या ठिकाणी करणार आहे. Okay, start. Prachi, दोन्हीही दोन दोन प्यादे सरकवलेले आहेत, दोन दोन घरांनी. हत्ती, अरे वा, खूपच छान पद्धतीनं चालू असलेला हा खेळ. Very good, very good. हत्तीने रस्ता अडवलेला आहे. चाल पे चाल और एक खेल बेताल. वा, प्राचीने नवीन प्याद, एक स्वतःचा प्यादा गमावलेला आणि सगळ्यात महत्वाचं मला वाटतं या ठिकाणी चेक पण दिलेला आहे, राईट? वा, राजाला डायरेक्ट चेक होता. राजा वारंवार प्राचीच्या संकटामध्ये सापडतोय आणि प्राचीच्या चेहऱ्यावरती तणाव दिसतोय. माहेश्वरी मात्र कॉन्फिडेंटली खेळते. कमॉन, वा, खूपच छान. सो इनफॅक्ट या गेम मध्ये माहेश्वरी जिंकलेली आहे. सगळ्यांनी माहेश्वरीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.